कोकण हे शेकडो वर्षापासूनचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. गणपती उत्सव आला की लाखो चाकरमानी कोकणामध्ये येत असतात, त्यांचे पाय कोकणाकडे वळत असतात. चातक पक्षी जसा पावसाची वाट पाहतो तसं चाकरमानी आमच्या गणपती उत्सवाची वाट पाहत असतात. आणि म्हणून आज संबंध कोकणमध्ये एक गणपतीची उत्सवाची धूम झालेली आहे. मंगलमय वातावरण झालेलं आहे, गणेशमय वातावरण झालेलं आहे. गावगावामध्ये जाखडी नृत्याच्या ढोलकीचे नाद आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आणि विशेषतः जामगे येथे माझ्या निवासस्थानी मागील 30 वर्षापासून हे जाखडी नृत्य जिवंत ठेवण्याचं काम निश्चितपणे आम्ही केलेलं आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला मग ते पखवाज असो, ढोलकी असो, टाळ असो, पेटी असो, वीणा असो, या वस्तू आम्ही सगळ्यांना देत असतो, जेणेकरून ही आपली कोकणाची संस्कृती आहे ती जिवंत राहावी. आणि संध्याकाळच्या वेळेला तरुणांनी देवळामध्ये बसून भजन म्हणावं, व्यसनमुक्ती व्हावी, व्यसनापासून लांब जावं, ही एवढीच भूमिका याच्या पाठीमागे आमची असते. आणि म्हणून आज मला अतिशय आनंद होतो आहे. गणपती उत्सव धूमधडाक्यात चालू आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं झालं की माझे चाकरमानी जे आले यावेळेला देखील त्यांना यायला मुंबईतून 20-20 तास लागले. तेव्हा मी गणपतीला गणेशजींना साकडं घातलं आहे, या एका वर्षामध्ये मुंबई गोवा रस्त्याचं काम चांगलं होऊ देत आणि माझ्या चाकरमान्यांना सुखकरपणे त्यांचा प्रवास कोकणासाठी होऊ देत असं साकडं देखील घातलेलं आहे. दुसरं साकडं आणखी असं घातलं आहे की पुन्हा एकदा आमचं शासन या महाराष्ट्रामध्ये येऊ देत, हा शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती फडकू दे, आई तुळजाभवानीचा भगवा झेंडा फडकू दे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं शासन, लोकाभिमुख शासन हे पुन्हा महाराष्ट्रामध्ये येऊ दे. आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांनी लोकाभिमुख निर्णय घेतले, मागच्या 10, 15, 20 वर्षात जी का निर्णय झाले नव्हते ते निर्णय या 2.5 वर्षामध्ये घेतले गेले. विशेषतः महिलांसाठी STची जी सेवा केली ती लोकाभिमुख ठरली. आता महिला बाहेर पडायला लागल्या बाजारात जायला, नवरदेवाला सांगायला लागल्या तुम्ही घरी बसा, आम्हाला कमी पैसे पडतात, आम्हाला सोय मिळाले. आणि मुख्यमंत्री लाडकी लेक ही योजना तर आपण पाहतोय, प्रचंड प्रतिसाद मिळतोय. विशेषतः याच्या आधी इतका पाऊस पडला तरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायची. आता कायदा बदलला तो देशामध्ये फक्त महाराष्ट्र शासन असं आहे, एकनाथ शिंदेजींनी कायदा बदलला आहे की थोडा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी त्याला नुकसान भरपाई द्यायची. हा मोठा कायदा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केला आहे, तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे. म्हणून असे कायदे करणारं शासन हे पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे असं गणपती बाप्पाला मी साकडं घातलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र नव्हे संबंध देशाचं दैवत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. ही घटना नकोच घडायला हवी होती. छत्रपतींचा पुतळा उभा करण्यासाठी विविध तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यकता होती, गरज होती. त्यामध्ये काय त्रुटी झाली असतील तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी चालू आहे. आपण पाहता, जो पुतळा बनवणारा आपटे आहे त्याला अटक केलं आहे, त्याला आतमध्ये जेलमध्ये टाकलं आहे. माझं म्हणणं असं आहे, या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि त्याला जे दोषी असतील त्याला फाशी झाली पाहिजे. ही लहान घटना नाही आहे, लहान घटना नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर काही लोकांनी मोर्चे काढून, आंदोलन करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला, ती बाब अतिशय निषेधार्ह आहे. राहुल गांधी इथे येत आहेत, त्यांनी तो विषय मांडायचा ज्यांनी सावरकरांच्यावरती टीका केली आणि म्हणून काँग्रेसच्या लोकांना लाज वाटली पाहिजे इथं आंदोलन करण्यासाठी, राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय पोळी भाजून घेण्याचा विषय नाही आहे, नाही आहे. कसले आंदोलन करता नौटंकी? जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे. जे जबाबदार आहेत त्याला कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, कुठेही दुमत नाही. पण हे जे नौटंकी झाली ती कोकणामध्ये नको व्हायला होती, माझं प्रामाणिक मत आहे याबाबत. आणि उद्धव ठाकरेंना आता कसा अधिकार पोचतो? जे उद्धव ठाकरे हिंदू शब्द वापरला त्याला लाज वाटते. हिंदू शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या हिंदू बंधू भगिनींना मातांना सुरुवात करायचे, पण काँग्रेसमध्ये गेल्यापासून उद्धव ठाकरेंना हिंदू शब्द वापरायला लाज वाटते. अशा उद्धव ठाकरेंना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार झालेला नाही आणि नौटंकी करण्याचा देखील अधिकार झाला नाही. ते पिल्लू त्याचं आहे ना आदित्य, ते उडी मारून तिथं टून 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 गेलं तिथे, काय त्याला अधिकार जाण्याचं तिथे?
थांबलं होतं.
तुझ्या बापाला विचार म्हणा, पण हिंदू शब्द वापर ना आणि मग जा ना तुम्ही. बाळासाहेबांनी काय केलं, तुम्ही काय करताय, थोडं भान ठेवा. लोक उघड्या डोळ्याने बघतायत, हे पब्लिक आहे, हे सब जानते है. त्यामध्ये मी आज कुठलीही स्टेटमेंट देणार नाही. याबाबतीमध्ये आम्ही सगळे बसू, मग शिवसेना भाजप राष्ट्रवादी जी युती आहे ते युतीचे प्रमुख लोक बसतील आणि मला पूर्ण विश्वास आहे गणेशजींच्या आशीर्वादानं आमचं तिकीट वाटप हे व्यवस्थित होईल. कुठेही मतभेद होणार नाही, कुठेही मतभेद होणार नाही, कुठेही मतभेद होणार नाहीत. आणि आता जसं उद्धव ठाकरेंना घाई लागले, मुख्यमंत्री कोण सांगा, मुख्यमंत्री कोण सांगा, याला मुख्यमंत्री व्हायचं आहे.
नाना पटोलेचं नाव समोर येते.
याला मुख्यमंत्री व्हायचं आहे उद्धव ठाकरेला. उद्धव ठाकरेची राक्षसी महत्वाकांक्षा असते आणि म्हणून 2009 सालामध्ये मी महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. मला शिवसेना प्रमुखांनी त्या पदावर बसवलं होतं. विधानसभेचा विरोधी पक्षनेता हा पुढचा मुख्यमंत्री कदाचित असू शकतो. बाळासाहेब कदाचित रामदास दादांना मुख्यमंत्री बनवतील म्हणून 2009ला गुहागरमध्ये उद्धव ठाकरेंनी मला पाडण्याचं पाप केलं आहे, मला पाडण्याचं पाप केलं आहे. मी अतिशय जवळ गणपती समोर बसलेत, मी अतिशय जवळदान बोलतोय. मी दापोली मतदारसंघ मागितला होता त्यावेळेला मला मुद्दाम गुहागर मतदारसंघ दिला आणि गुहागर मतदारसंघामध्ये एका शिवसेनेच्याच नेत्याला सुपारी देऊन कुणबी आणि मराठा वाद निर्माण करून तिथं मला पाडलं गेलं आणि ते उद्धव ठाकरेंनी केलं पाप, त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून. आणि मग आता देखील मुख्यमंत्री कोणते पर्यंत सांगा, हे शब्द आपण पाहिलेत उद्धव ठाकरेंचे. त्यांना माहीत नाही शरद पवारजी तेल लावलेले पेलवान आहेत, ह्याला कधी कोपऱ्यात गाळून टाकतील ह्याला कळणार पण नाही, ह्याला कळणार पण नाही उद्धव ठाकरेला. काँग्रेससोबत आणि राष्ट्रवादीसोबत उभा अख्खा आयुष्य संघर्ष केला, अख्खा आयुष्य संघर्ष केला आणि ज्यांच्यासोबत बाळासाहेबांनी संघर्ष केला त्यांच्या मांडीवर बसून आणि सोनिया गांधीचे तळवे चाटून हा त्यांचा मुलगा काम करतो, त्याची लाज वाटते आम्हाला, त्याची लाज वाटते आम्हाला. होय होय हो, मी महाराष्ट्रात जाणार आणि उद्धव ठाकरेचे कपडे उतरवणार.
सांगा त्याबद्दल.
उद्धव ठाकरे नेमका काय आहे, नेमका काय आहे, कारण मी माझा 55 वर्षाचा अनुभव आहे, मी जवळनं पाहिले सगळं. हा चेहऱ्याने फक्त भोळा वाटतो, तसा तो नाही आहे. याचे सगळे कारनामे महाराष्ट्र जनतेसमोर मी आणणार. धन्यवाद.